शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंनी देखील फटकारलं अमित शहा आणि भाजपला. मित्रांनो, ठाकरेंचा सर्वात मोठा विजय, शिंदेंना बसतोय जबरदस्त फटका. नेमकं काय करते पडद्याच्या मागे? राज ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट करत उद्धव ठाकरेंकडून तुम्ही शिवसेना धनुष्यबाण चिन्ह घ्यायला नाही पाहिजे होते, बाळासाहेबांची निशाणी आपण घेतल्यामुळेच आपला दारुण पराभव झाला आहे असे सांगितल्यानंतर आता निवडणूक आयोग यामध्ये खूप मोठ्या हालचाली सुरू झाल्याचीही चर्चा आहे. निवडणूक आयोग कोणत्याही क्षणी उद्धव ठाकरेंना शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह देऊ शकते, कारण की महाराष्ट्रात लागलेला निकाल त्याच प्रकारे आहे. उद्धव ठाकरेंनी देखील सुप्रीम कोर्टासह निवडणूक आयोगाकडे मागणी केली. नेमकं ठाकरेंचं म्हणणं त्यांनी मांडलं आहे आणि आम्हाला आमचा शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह मिळावं यासाठी उद्धव ठाकरे आग्रही आहेत. यामुळे उद्धव ठाकरेंचा विजय नक्की होतोय. नेमक्या काय आहेत ठाकरेंच्या या मागण्या? मित्रांनो, समोर पाहता की ठाकरेंना लोकसभेत मिळालेली मतं पंच्याण्णव लाख बावीस हजार एवढी मोठी मतं होती. त्याच्या तुलनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मिळालेली मतं फक्त त्र्याहत्तर लाख होती, त्र्याहत्तर लाख सोळा हजार म्हणजे जवळजवळ पंचवीस लाख मतांचा फरक. ठाकरेंना जास्त मतं पडली आहेत. यानंतर दुसरी एक महत्त्वाची त्यांनी अट घातली, ते निवडणूक आयोगाला सांगितलं आहे की ठाकरेंच्या मतांची टक्केवारी जवळ सतरा टक्के आहे आणि शिंदेंच्या मतांची टक्केवारी तेरा टक्के आहे. म्हणजे ठाकरे इथेही वरचढ ठरत आहेत, म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरेंची आहे असे ठाकरे सांगत आहेत. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंचे खासदार नऊ निवडून आलेत, शिंदेंचे खासदार सात निवडून आलेत. त्यामुळे संपूर्ण शिवसेनेचा जर निकाल लागला आणि जर झालं तर उद्धव ठाकरेंना शिवसेना द्यावी लागेल, हा ठाकरेंचा विजय असेल असेही सध्या बोलले जाते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप होऊन शिवसेनेचे संपूर्ण सूत्र उद्धव ठाकरेंकडे सुपूर्द होतील अशी शक्यता आहे. भाजपला देखील लोकसभेत मोठा फटका बसला आहे. विधानसभेत जर हे झालं नाही तर मात्र भाजप महाराष्ट्रात पूर्णपणे भुईसपाट होईल अशी शक्यता सगळीकडे आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी निकाल येऊन बाळासाहेबांची शिवसेना उद्धव ठाकरेंना मिळेल अशा सगळ्या सध्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.